तर किल्ल्यावर फिरत असताना पडका वाडा भेटतो. ह्याला बाहेर तर दोन दोन तोफात लावल्यात. इथं पक्का राजा महाराजा नाहीतर पेशवे कोणतरी राहतच असन. वाड्याच्या आतमध्ये शिरल्यावर कळलं वाड्याची परिस्थिती लईच बिकट आहे बाबा. म्हणजे सगळीकडे वाडा पाडलेला आहे आणि इथं लेटेस्ट मॉडेलचे दोन बाट्ट बी ठेवलेले होते. आता हे कमून आणले असते ना का आणले असते ते आपल्याला तर नाही माहिती, पण होते एवढं तर मात्र फिक्स आहे. आणि वाड्यात जरा आतमध्ये गेल्यावर कळालं ह्याला ह्यो वाडा कमी भूत बंगला जास्त वाटत आहे. कारण ज्या प्रकारे हे झाडं आणि वाडा जसा पडलेला होता आणि ज्या जित्याची जागेवर होतं, म्हणजे चला बा म्हणलं आता भूत बंगल्यातून बाहेर चला बा. तिथून बाहेर वगैरे आलो होतो आणि इथं नाही का इथं बी एक समाधी होती. म्हणजे ती कोणाची होती? लोकमान्य टिळकांची समाधी होती. म्हणजे टिळक निवास, टिळक इथं राहायचे, आता समाधी होती का नाही ते आपल्याला नाही माहिती, पण टिळकांचा निवास इथं राहायचा. I think समाधी पण असू शकते इथं. आणि हे आपण जो काल ब्लॉग बनवला होता का त्याच्यात तुम्ही बघू शकता आपण अजून पण हिंडलो होतो ह्याच्या आधी पण. हा आपला दुसरा पार्ट आहे. त्याच्यानंतर इथं छत्रपती राजाराम महाराजांची समाधी पण आपल्याला बघायला भेटते बरं का. म्हणजे इथं असेच एका कडला आहे, मस्त मोठं मंदिर बांधलेलं आहे, तसंच मंदिरा टाईप बांधलेलं आहे म्हणता येईल. आणि इथं एक नाही का मोकर झरी होते बुवा, आणि त्या झऱ्यांच्यात तर पाणी नुसतं हिरवंगार झालं होतं. आता हिरवंगार व्हायचं कारण म्हणजे शेवाळ. इतक्या दिवस त्या पाण्याचा साठा म्हणल्यावर शेवाळ नाही होणार मग काय होणार आहे. आणि एकदम ते असं आतमध्ये कोरून तसंच ठेवलेलं होतं. जाऊ द्या म्हणलं, ही छत्रपती राजाराम महाराजांची समाधी होती. इथं बाकीची गँग फोटो वगैरे काढायला आली होती. आपण आतमध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलं. आणि त्याच्यात आपल्याला नाही का जिकडं नका जाऊ म्हणतात ना तिकडं जायला तर आपल्याला लय घाई असते. आपण खाली येऊन उतरून बघितलं, इथं दोन पाण्याचे झरे होते. म्हणजे ह्या किल्ल्यावर, सिंहगड किल्ल्यावर, कोंढाणा किल्ल्यावर पाण्याच्या झऱ्यांना तर काही तोडच नाही, इतके पाण्याचे झरे आहेत. जिकडे जावा नुसते पाण्याचे झरे आहेत. आणि मोसम पण एकदम मस्ताना झाला होता. आणि त्याच्यात आपण दुपारी गेलतो ना, ऊन बी मोकारच लागत होतं, त्याच्यामुळे काय कारण काय नाही असं झालं होतं. जाऊ द्या म्हणलं आता कसं का असं ना इकडून कडे लोट होतो ह्याला बा म्हणलं पडलो तर पडलो ना, उग अवघड होईल. त्याच्यात बाबा त्यांचे ओल्ड मॉडेलची फोर बाय फोर थार घेऊन वर येत होते, म्हणजे ऑफ रोडिंग करत होते, खालून वर येत होते डायरेक्ट. जाऊ द्या ना, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे झरे सगळीकडेच होते, त्याच्यात तर काय वादच नव्हता बा. आणि आपण तेच बघत होतो. इथं थोड्याफार भिंती वगैरे पडलेल्या होत्या, बुरुंज वगैरे ढासळलेले होते, पण म्हणलं आपलं मागं सरकून घ्या, नाही तर आपण जर ढासळलो तर घरचे वाचलो ना आपण तर घरचे मोकार मारत्यान बा. ते मेलो तर ठीक आहे, पण वाचल्यावर घरचे मोकार मारत्यान. त्याच्यामुळे म्हणलं मागं सारखा आणि आपलं काय बघायची ते नीट बघून घ्या. बाकी तुम्ही इथं चालताना थोडं ध्यान देऊ शकता, कारण विषय असा आहे ना सगळीकडे नुसते नकटी आणि झाडं झुडपं लई येतो, ते अंगाला चिटका देतात की परत मग ते टोचत, त्याच्यामुळे जरा चालताना जरा सरकून. आणि चला बाकीचं आपण बघू पुढल्या व्लॉग मध्ये, कारण ह्याच्यात पण आपला पूर्ण किल्ला फिरून नाही होणार, कारण राजांचा किल्ला आहे हो, इतका बारीक नाही ना हा किल्ला, भला मोठा आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे सगळीकडे झरे आहेत, त्याच्यामुळे झरे बी सगळे बघावं लागतात ना आपल्याला, त्याच्यामुळेच आपण हिंडत होतो सगळीकडे. पण जाऊ दे, आपण भेटू उद्याच्याला, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करून घ्या, म्हणजे पेजला फॉलो करून घ्या, लाईक करा, कमेंट करायला तर अजिबात पण विसरू नका. चला भेटू उद्याच्याला, तोपर्यंत के लिए धन्यवाद. आणि फॉलो आणि कमेंट करायला अजिबात पण विसरू नका, आणि लाईक मात्र तर नक्की करा पुढल्या पार्टसाठी.